सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. माऊलींनो, सध्या पक्ष पंधरवाडा सुरू आहे. अश्विन महिन्यामधील येणाऱ्या कृष्ण पक्षामधील अमावस्या या तिथीला सर्व पितृ अमावस्या आहे. या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी श्राद्ध, पिंडदान, तर्पण इत्यादी केले जाते. शक्यतोवर ज्यांना आपल्या पितरांची मृत्यूची तिथी माहिती नसते त्यांचं श्राद्धविधी हे या पितृ अमावस्येला केलं जातं. पाहूयात यंदाही सर्व पितृ अमावस्या कधी येते. तर मंगळवारी म्हणजेच एक ऑक्टोबर रोजी रात्री नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी अमावस्या सुरू होते. ती बुधवार दोन ऑक्टोबर रोजी साधारण बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत वैध आहे. या दिवशी सकाळी अकरा ते साडेतीन वाजेपर्यंत या वेळेमध्ये तुम्ही श्राद्ध करू शकता. या दिवशी स्नान व दान केल्याने पुण्य प्राप्त होते. त्याचप्रमाणे श्राद्ध तर्पणाने पितरांचे आशीर्वाद मिळतात व आपल्या कुटुंबात सुख समृद्धी नांदते. कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीचा अकाली मृत्यू झाल्यास या दिवशी तर्पण केले जाते. असे केल्याने पूर्वजांना या ऐहिक भ्रमाच्या पलीकडे मोक्ष प्राप्त होतो. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवल्यामुळे कुटुंबात मानसिक शांती मिळते. या दिवशी जमल्यास पिंपळाच्या झाडाची पूजा करावी, दिवा लावावा. या दिव्यामध्ये मोहरीचे तेल, त्यात काळे तीळ मिसळून छायादान करावे. तसेच मुकी जनावरं जसे की कावळ्या, मुंग्या, गाई, कुत्रे यांना भोजन द्यावे. ब्राह्मणांना अन्नदान करावे व आपापल्या क्षमतेनुसार यथाशक्ती दान द्यावे. या सर्व पितृ अमावस्येला तुळशीची पूजा करू नये, तुलसीपत्र तोडू नये. असे केले तर लक्ष्मी माता नाराज होते. तसेच या तिथीला ब्रह्मचर्याचे पालन करावे व या दिवशी सात्विकच भोजन करावे, तामसिक अन्नाचे सेवन करू नये. आपल्या देशात एकूण पंचावन्न ठिकाणे श्राद्धाचा विधी करण्यासाठी महत्त्वाचे आहेत असे मानले जाते. यापैकी बिहारमधील गया हे सर्वात महत्त्वाचे स्थान आहे. गया येथे श्राद्ध केल्यास व्यक्ती आपल्या पूर्वजांच्या ऋणातून मुक्त होते असे म्हणतात. गया येथे स्वतः श्रीराम व सीता यांनी राजा दशरथांचे श्राद्ध केले होते व पांडवांनीही येथे श्राद्ध केले होते. तर अशा गया शहराचे महत्त्व आपल्याला पुराणांमध्ये जसे की विष्णू पुराण, गरुड पुराण व वायुपुराणात सांगितले आहे. या तीर्थावर आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.